मित्रांनो, खूपच कमी वेळामध्ये प्रेक्षकांमध्ये लोकप्रियता मिळवलेली मालिका म्हणजे येड लागले प्रेमाचं. या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक छान खुशखबर आहे. तर नेमकी काय आहे ती खुशखबर ते आपण दे पाहणार आहे. शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवर नवीन व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. येड लागलं प्रेमाचं ही मालिका सुरू झाल्यापासूनच या मालिकेने आपल्या उत्तम कथानक आणि कलाकारांनी आपल्या उत्तम अभिनयाने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात लोकप्रियता मिळवली. मालिकेतील राया आणि मंजिरीची जोडी घराघरात लोकप्रिय झाली. रायाची भूमिका प्रसिद्ध अभिनेता विशाल निकम साकारत आहे, तर मंजिरीची भूमिका प्रसिद्ध अभिनेत्री पूजा बिरारी साकारत आहे. पण अशातच आता या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक छान खुशखबर आहे. ती खुशखबर म्हणजे येड लागलं प्रेमाचं या मालिकेचा पाचशे भागांचा टप्पा पूर्ण झाला आहे आणि मालिकेतील कलाकारांनी पाचशे भाग पूर्ण झाल्याबद्दल सेलिब्रेशन देखील केलं आणि ते म्हणले की सर्व तुमच्या प्रेमामुळे शक्य झालं आहे. असंच प्रेम आमच्यावरती कायम राहू द्या, आम्ही यापुढे तुमचं असंच मनोरंजन करत राहू. तर मित्रांनो, तुम्हाला येड लागले प्रेमाचं ही मालिका आवडते का हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.